नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शाळा कॉलेज सुरू झाले तर आता मुलांना काय होतं ना, घरी आलं ना की काहीतरी असं स्नॅक्स पाहिजे असतं खायला किंवा थोडंफार काहीतरी पाहिजे असतं. तर असाच एक आणि घरातल्या सर्वांना आवडेल असा आणि महिनाभर टिकेल असा एक हलका फुलका स्नॅक्स आपण बनवतोय. तर त्यासाठी एक चमचा धणे, एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप घेतली आहे. कच्चंच आहे हे सर्व काही साहित्य. आणि त्यानंतर मसाले घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये प्रत्येकी एक चमचा काळं मीठ, पांढरं मीठ, आमचूर पावडर, चाट मसाला, हळद आणि दीड चमचा लाल तिखट घेतली आहे. आणि त्यानंतर एक चमचा साखर घालायची आहे. ह्याच चमच्याच्या मापाने मी सर्व मसाले घेतले होते. आता या मसाल्यांची छान अशी पावडर तयार करून ठेवायची आहे आपल्याला. त्यानंतर खलबत्ता घेतला आहे, त्याच्यामध्ये दोन गड्डे मी इथे लसूण घेतला आहे. लसूण अगदी चांगला पाहिजे, किडलेला वगैरे नको. आणि सोलून घेतला तरी चालेल किंवा सालीसकट घेतला तरीसुद्धा चालेल. आता तो आपल्याला नाही का ओबडधोबड थोडासा जाडसर असा कुटून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मोठी कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आणि त्या तेलामध्ये आपण आता चाळून निवडून स्वच्छ करून घेतलेले चुरमुरे घालायचे आहे किंवा त्याला मुरमुरे म्हणतात, तर ते घालायचे आणि मस्तपैकी ते आपल्याला दोन ते तीन मिनटं भाजायचे आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि रंगासाठी थोडीशी हळद घालायची आहे. तेल तेलाचा वापर खूप जास्त करायचा नाही किंवा हळदसुद्धा खूप जास्त घालायची नाही. नंतरसुद्धा आपण त्याच्यामध्ये हळद घालणार आहोत. जर तुम्हाला आणखीन पिवळा हवा असेल तर थोडी हळद आणखीन तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आता हे भाजायचे किती, तर असं तोडून जेव्हा आपण हातावर चुरून बघतो ना चुरमुरा, तर तो त्याची छान अशी पावडर झाली पाहिजे, एवढे तो क्रिस्पी झाले पाहिजे, कुरकुरीत झाले पाहिजे, एवढे ते आपल्याला भाजायचे आहे. तर आज मी इथे एक किलो चुरमुऱ्याचा चिवडा करणार आहे. तर त्याच्यामध्ये मी ज्या आपल्या दिवाळीच्या साळीच्या लाह्या उरल्या होत्या ना, त्यासुद्धा त्याच्यामध्ये घालून दिल्या आहे आणि त्यासुद्धा आपण आता त्या चुरमुऱ्यांबरोबर ना मस्त भाजून घेणार आहोत. तर चुरमुऱ्याचा चिवडा नाही का अतिशय पचायला हलका असतो आणि कधीही तुम्ही खाऊ शकता. एरवी म्हणजे जेव्हा कधी तुम्हाला छोटी भूक लागली तेव्हा खाऊ शकता किंवा भाजी चपातीबरोबर सुद्धा आपण रोज थोडाफार चिवडा घेऊन खाऊ शकतो. तर माझ्या घरी ना खूपच आवडतो हा चिवडा आणि मी प्रत्येक महिन्या महिन्याला हा चिवडा बनवत असते. तर तोच मी आज तुम्हाला दाखवत आहे. तर आपण इथे कढईमध्ये तेल घातलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला आता छानपैकी नाही का मक्का पोहे आहेत ना, ते मस्तपैकी असे तळून घ्यायचे, फुलवून घ्यायचे आहे. तर इथे मक्का पोहे मी अंदाजेच घेतले आहे, एक छोटा बाउल भरून घेतले आहे, कारण हे तळल्यानंतर भरपूर मोठे होतात आणि खूप जास्त होतात. तर अगदी पन्नास शंभर ग्रॅम घेतले ना तरीसुद्धा भरपूर होतात ते. आता एक टीप सांगते की आता हिवाळ्याचे दिवस आहे, थंडी वाढायला लागली आहे, तर आपला चुरमुऱ्याचा चिवडा न मऊ पडू नये किंवा असा कुरकुरीत राहावा त्यासाठी काय करायचं, चुरमुरे अगदी छान भाजायचे आहे तुम्हाला. चुरमुरे जेवढे तुम्ही क्रिस्पी छान भाजाल तेवढा तो चिवडा अधिक दिवस तो छान असा कुरकुरीत राहणार आहे. आता त्याच तेलामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे म्हणजे जवळपास दोनशे ग्रॅम शेंगदाणे आहेत हे, तर ते मस्त असे नाही का कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. अगदी खूपच जास्त लालसर करायचे नाही, नाहीतर ते खाताना कडवट लागतील. तर अशा रंगावर ते तळून घ्यायचे आहे आणि तेल निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर पंचवीस ते तीस हिरव्या मिरच्या मी उभ्या आणि आडव्या अशा पातळ चिरून घेतल्या आहे, तर त्यासुद्धा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळायच्या आहे. मिरची तळताना ती कुरकुरीत होईपर्यंतच तळायची. थोडीशी ओलसर राहिली मिरची तर आपला चिवडा मऊ पडू शकतो. त्यासाठी मिरची छान अशी लाल होऊ द्यायची आहे आणि मस्त ती कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे आणि आता निथळून काढून घ्यायची. त्याच्यानंतर आपण त्याच तेलामध्ये परत आपण एक मूठ भरून कढीपत्ता घेतला आहे. तर कढीपत्ता मी आधी धुवून घेतला आणि सुकवून घेतला, त्यातलं पाणी सर्व, आणि कपड्यांनी थोडासा टिपून घेतला आहे आणि त्यानंतर तो आपण तेलात घालायचा आहे. आणि कढीपत्तासुद्धा अगदी कुरकुरीत होईपर्यंत तो तळायचा आहे, म्हणजे आपला चिवडा मऊ पडणार नाही. ही एवढी या छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवायचा आहे चिवडा बनवताना. आणि असा चिवडा बनवून ठेवलेला असेल ना, तर अचानक काही गेस्ट आले ना तरीसुद्धा आपण त्यांना असा चिवडा देऊ शकतो. किंवा मग आपल्याला संध्याकाळच्या वेळेस वेळेस भाजी चपाती खायची नसेल तेव्हासुद्धा आपण चिवड्यावर आपली भूक भागवू शकतो. तर आता त्या कढईतून नाही का दोन तीन पळ्या तेल घेतलं आहे तडका पॅनमध्ये आणि त्याच्यामध्ये आपण तेल तापलं की दीड चमचा मी इथे मोहरी घातली आहे. मोहरी छान फुलली की त्याच्यानंतर अर्धा छोटा चमचा आपण हिंग घालायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. आता तेल थोडंसं आपल्याला कोमट होऊ द्यायचं आहे. तेल कोमटच होऊ द्यायचं आहे, अगदी कडकडीत तेलामध्ये मसाला घालायचा नाही. तेल कोमट झालं की त्याच्यानंतर जो मसाला आपण तयार करून ठेवला की नाही तो त्याच्यामध्ये घालायचा. तर मी इथे तीन चमचे मसाला घातला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जास्त चटपटीत आणि जास्त मसालेदार चिवडा हवा असेल तर तुम्ही थोडासा जास्त मसालासुद्धा घालू शकता. तर मी इथे तीन चमचे मसाला घातला आहे. आता हे तेल कोमट आहे, याच्यामध्ये छान ते मसाले शिजतील आणि त्यानंतर आपल्याला ते जे आपण चुरमुरे भाजून ठेवले ना त्याच्यामध्ये ते थोडं थोडं सगळं सर्व बाजूंनी असं पसरवून घालायचं आहे. तर माझ्याकडे मोठं भांडं नव्हतं, तर मी दोन तीन परातींमध्ये चुरमुरे पसरून घेतले आहे आणि त्यामध्ये हा मसाला घातला आहे. तर आता लावताना काय करायचं, असं एखाद्या चमच्याने किंवा पळीने तुम्ही लावू शकता किंवा मग डायरेक्ट हाताने सुद्धा असं छान चोळून घेऊ शकता. फक्त काय होतं ना, हाताला थोडंसं तिखट झोंबतं, तर इथे तुम्ही हँड ग्लोव्हजचा वापरसुद्धा करू शकता. तर असं मस्त मी सर्व मसाला दोन्ही परातीमधले चुरमुऱ्यांना लावून घेतला आणि त्यानंतर ज्या घमेल्यामध्ये आपण चुरमुरे आणि बाकीचे तळलेले पदार्थ टाकून ठेवले तर ते सुद्धा व्यवस्थित मिसळून घ्यायचे. त्याच्यातसुद्धा हा मसाला थोडा घालायचा आहे आणि तो सुद्धा थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. आता मसाले व्यवस्थित मिक्स होण्यासाठी मी इथे एक ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, तर ती पुढे बघा तुम्ही. तर आधी आपण हे असं हलकंसं मिक्स करून घ्यायचं आहे छान आणि त्यानंतर एक मोठा डबा घ्यायचा आहे स्टीलचा, ज्याच्यात आपला चिवडा बसेल असा एवढा मोठा डबा घ्यायचा. अगदी काठोकाठ भरायचा नाही, डबा थोडासा रिकामा ठेवायचा आहे. त्यामध्ये सर्व चुरमुरे आणि तळलेलं सर्व साहित्य एकत्र घालायचं आणि त्यानंतर राहिलेला मसाला आहे ना आपला, तो सुद्धा सर्व त्याच्यामध्ये घालून द्यायचा आहे. माझ्या घरी की नाही ह्याच चिवड्याची डिमांड कधी संपतच नाही, म्हणजे दर महिन्या महिन्याला संपला की लगेच दुसरा बनवायचा, लगेच दुसरा बनवायचा असं चालू राहतं. आणि कायम मी हा चिवडा बनवत असते. अतिशय छान तयार होतो आणि मस्त आपले हलकं पोट राहतं हे खाल्ल्याने. तर आता आपण काय केलं आहे, ते डब्याचं झाकण लावून घेतलं आहे आणि असा छान मस्तपैकी डबा नाही का हलवून घ्यायचा, खालीवर असा करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, मसाला सर्व दाण्यांना व्यवस्थित लागतो आणि मस्त असं चटपटीत आपला चिवडा, छान खमंग चिवडा तयार झाला आहे. आता एवढा आपला मसाला उरला आहे तर हा मसालासुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये कोरडासुद्धा घालू शकता किंवा हा उरलेला मसाला तुम्ही सुकी भाजी बनवत असाल ना, म्हणजे भेंडी गवार असं काही बनवत असाल ना, तेव्हा त्याच्यावरसुद्धा तो मसाला तुम्ही वापरू शकता. तर आता आपण तडका पॅनमध्ये दोन तीन पळ्या तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये जो कुटून ठेवलेला लसूण आहे ना तो छान असा कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर एकदम न घालताना मी थोडा थोडा करून दोन तीनदा त्याच्यामध्ये घातला आहे, कारण हे पॅन छोटं पडलं, त्याला पॅन थोडंसं मोठं हवं होतं. तर असं छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत हा लसूण आपल्याला परतायचा आहे. खूप जास्त मोठ्या गॅसवर परतायचा नाही, नाहीतर तो खूप काळा होणार. काळा करायचा नाही आहे आपल्याला. तुम्ही रंग बघू शकता, अशा रंगावर आला की मग गॅस बंद करायचा. त्यानंतर आपण पॅन खाली घेतल्यानंतर त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मी लाल तिखट घातली आहे. म्हणजे आपलं जे लसूण आहे ना त्याला चव खूप छान लागेल खाताना, म्हणजे नुसता लसूण जरी दाताखाली आला ना तर तो छान लागेल. तर त्यासाठी त्याच्या त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर मीठसुद्धा घातलं होतं आणि लाल तिखट पण घातली आहे. तर आता काय करायचं, ही फोडणी तशीच आपण चिवड्यावर घालायची आहे. तर चिवडा मी दोन ठिकाणी करून घेतला आहे. एका चिवडा म्हणजे एक साधा चिवडा ठेवला आहे आणि एका चिवड्यामध्ये मी लसूण घातला आहे, कारण मुलं माझे लसणाचा चिवडा खात नाही, तर त्यांच्यासाठी वेगळा काढून घेतला आधी आणि ह्या डब्यामध्ये मी लसूण घातला आहे आणि तो सुद्धा परत झाकण लावून आपण मगासारखं त्याला हलवून घ्यायचं. मस्त आपला लसूण चिवडा तयार आहे आणि हा आहे साधा चिवडा. आणि चिवडा कुरकुरीत राहण्यासाठी तो स्टीलच्या डब्यातच ठेवायचा, प्लास्टिकमध्ये नाही. रेसिपी आवडली तर लाईक करा. धन्यवाद.